भाग्य समजतो की मी माझ्या सर्व गुरुजनांचा या ठिकाणी मान सन्मान करू शकलो, कारण की या ठिकाणी मोठ्या संख्येने माझ्या सर्व गुरुवर्जन या ठिकाणी सकाळी 11 वाजल्यापासून तर आता दुपारी 3 वाजले या मोठा सोहळा या ठिकाणी पार पडलाय. या ठिकाणी ज्या माझ्या माता बहिणी होत्या त्यांना सुद्धा साडी चोळीचा या ठिकाणी आहेर आम्ही या ठिकाणी केलाय आणि सर्वच जणांना या ठिकाणी सन्माननीय चिन्ह देऊन त्यांचा पुरस्कार केलेला आहे.
आमदार बांगर यांनी गुरुचे चरण स्पर्श करून धुवून कुठेतरी गुरुदक्षिणा दिली आहे, कसं बघता याच्याकडे?
मला वाटते की गुरुशिवाय काहीच नसतं, ध्यानात ठेवा. जहाँ से गुरु वहां से दुनिया शुरू, अशी परिस्थिती असते. आणि गुरुचा आशीर्वाद तुम्हाला सांगतो की हा म्हणजे आई वडील फक्त जन्मच देतात, पण घडवणारं काम जे आपण काय म्हणतो त्यांना दिशा दाखवणारं काम जर कुणाचं असेल तर ते मला वाटते गुरुजनांचं असतं.
म्हणून फार छान वाटतं या गोष्टीबद्दल, कारण आपण जे आपल्या सर्व्हिसमध्ये जे कार्य करतो ज्ञानदानाचं, त्याचं कोणीतरी दखल घेते आणि तो लोकप्रतिनिधी एखादा संतोष बांगर आमदार साहेबांसारखा जर याची दखल घेत असेल की जो तात्काळ एखादं प्रकरण त्यांच्याकडे आले की ते तात्काळ निकाली लावतात, प्रत्येकाची मदत करतात, अशा व्यक्तींकडून आपल्या जिल्ह्यातील गुरुजनांचा सन्मान व्हावा हा निश्चितच ही अभिमानास्पद बाब आहे आणि सर्वच शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यांनी दिलेलं सन्मानपत्र हे उल्लेखनीय आहे. त्याचबरोबर त्यांनी सपत्नीक या ठिकाणी आम्हा सर्व शिक्षकांना बोलवलं होतं. शिक्षकांना सन्मानपत्र आणि त्यांच्या पत्नीला एक साडीचोळी अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी सन्मान दिलेला आहे. त्यामुळे फार छान वाटते. थोडंसं एक विशेष असं म्हणावं लागेल की चला कोणीतरी आपल्या शिक्षकांचा पाठीराखा आहे किंवा शिक्षकांचे प्रश्न काय झालं, मागच्या 8 दिवसामध्ये या सन्मान सोहळ्याच्या नियोजनादरम्यान आम्ही एकदा भेट झाल्यानंतर आमच्या काही 7-8 मागण्या त्यांच्याकडे दिल्या होत्या, ज्या जिल्हा परिषदेकडं अपूर्ण होत्या किंवा आमच्या प्रमोशनच्या असो, दर्जोन्नतीच्या असो. त्यापैकी एक मागणी तर तात्काळ काल परवा दर्जोन्नती विषय शिक्षकाची झालेली आहे. लोकांना मनासारख्या शाळा मिळाल्या, त्यामुळे आम्हाला शिक्षक दिनानिमित्त त्यांची ती भेटत होती. आणि आता येणाऱ्या ज्या 7-8 मागण्या आहेत, ह्या मागण्या त्यांच्याकडे त्यांनी सीओ साहेबांना पत्र दिलं. सीओ साहेबांनी सन्माननीय शिक्षणाधिकाऱ्यांच्या नावे तसं पत्र काढलं आणि शिक्षणाधिकाऱ्याने सुद्धा परत बांगर साहेबांना तसं हमीपत्र किंवा तसं एक पत्र दिलं की अशा अशा प्रकारच्या प्रत्येक जी मागणी होती, प्रमोशन होते किंवा याची दर्जोन्नतीची, त्याखाली त्यांनी मुद्देसूदपणे सविस्तर किती तारखेपर्यंत या प्रकरण निकाली काढण्यात येतील ते दिलेले आहे. त्यामुळे निश्चितच आम्हा सर्व शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. धन्यवाद.
2024 खरं तर कार्यतत्पर आणि ज्यांची ओळख अख्ख्या हिंगोली जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर आहे असे आमचे लाडके आमदार आदरणीय संतोषदादा बांगर यांनी शिक्षकांसाठी त्यांच्या सन्मानासाठी हा ठेवलेला सोहळा खरं तर पाहता हिंगोली जिल्ह्यातला हा सर्वात मोठा सन्मान आहे. याच्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणात हा सोहळा झाला नाही. शिक्षक असा प्राणी आहे की तो गावखेड्यामध्ये तांड्या वस्तीवर कार्य करणारा प्राणी आहे आणि त्याला बाकीच्या गोष्टीपेक्षा त्यांच्या केलेल्या कार्याचा कुठंतरी जर उल्लेख होत असेल तर त्यापेक्षा मोठा सन्मान नाही आणि तो सन्मान देण्याचं काम आदरणीय दादांनी केलं. प्रत्येक गुरुजींना त्यांच्या कार्याची पावती म्हणून या ठिकाणी मानपत्र, अतिशय सुंदर मानपत्र या ठिकाणी दिलं की आणि हा सोहळा जो होता तो अतुलनीय आणि त्याची प्रशंसा खरं तर शब्दामध्ये करणं शक्यच नाही असा सन्मान झाला. आणि त्यासोबतच दादांच्या सोबतच आदरणीय शिक्षण अधिकारी देखील, दोन्ही शिक्षण अधिकारी होते आणि ज्या शिक्षकांच्या मागण्या होत्या त्याही मागण्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली आणि लवकरात लवकर सोडण्यासाठी यांनी या ठिकाणी शिक्षणाधिकारी साहेबांनी देखील त्या प्रकारचा शब्द दिला. एकंदरीत हा जो सोहळा होता ना भूतो ना भविष्यती असा सत्कार सोहळा, सन्मान सोहळा झाला. आणि आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनही आहे आणि 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचं देखील औचित्य, या दोन्हीचा दुहेरी संगम आदरणीय दादांनी या ठिकाणी मांडला आणि अतिशय उत्कृष्ट हजारोच्या संख्येने तळागाळातल्या खेडोपाड्याच्या तांड्या वस्त्यावर काम करणाऱ्या खरा शिक्षकांचा खरा सन्मान झाला असा या ठिकाणी मला म्हणता येईल.
ना भूतो असा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कळमनुरी विधानसभेचे भाग्यविधाते तथा देवदूत आमदार संतोषरावजी बांगर साहेब यांनी शिक्षकाप्रती असलेलं प्रेम, गुरुप्रती असलेलं प्रेम, गुरुप्रती असलेली निष्ठा ही आज सर्वच शिक्षकांना दाखवून दिलेली आहे. शिक्षकाचा अतिशय आनंददायी वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. शिक्षकाला येणाऱ्या अडचणी, शिक्षकाला भेडसावणारे प्रश्न या सगळ्या गोष्टी आज त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत आणि येत्या काळामध्ये शिक्षकाच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याचा नक्की ते प्रयत्न करणार आहेत. येत्या 15 दिवसामध्ये शिक्षकाच्या ज्या काही अडचणी असतील त्या सुटतील असं त्यांनी ठाम आश्वासन दिलेलं आहे. आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये असा एकमेव आमदार आहे की जो बोलतो तोच करतो, कारण एकदा त्यांनी शब्द दिला की ते काम होणार म्हणजे होणारच, असा हा आज कार्यक्रम झालेला आहे. आणि शिक्षकाला प्रोत्साहन देणारा कार्यक्रम आहे. मागच्या 4 वर्षापासून असा कुठल्याही प्रकारचा जिल्हा परिषद अंतर्गत आधी कार्यक्रम व्हायचा तो झाला नाही किंवा संबंध जिल्ह्यामध्ये असा कार्यक्रम आयोजित कोण्याही आमदाराने केलेला नाही. हा खूप चांगला कार्यक्रम आहे. शिक्षकाला प्रोत्साहन मिळालं, शिक्षकाला नवी ऊर्जा मिळाली आणि शिक्षकांनी चांगले विद्यार्थी घडावं, चांगलं मार्गदर्शन समाजामध्ये जावं या गोष्टीसाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि नक्की हा इतका चांगला कार्यक्रम होता की सर्व शिक्षक या ठिकाणी काही ना काही घेऊन गेलेले आहेत. एक चांगले विचार आणि चांगले आचार हे समाजामध्ये रुजवायचं एक ध्येय आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आम्ही. आणि खूप धन्यवाद मानतो मी आमदार साहेबाची, खूप अतिशय चांगला कार्यक्रम हा घेतलेला आहे.